नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. बाराच्या इलेक्शन स्पेशल बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. ठाण्यात उद्या मनसे अध्यक्ष raj thackeray यांचा रोड शो पार पडणार आहे. खारीगाव टोल नाका इथून सायंकाळी पाच वाजता raj thackeray ठाण्यात प्रवेश करणार आहेत. वागळे इस्टेट, नौपाडा, घोडबंदर अशा अनेक ठिकाणी राज ठाकरेंचा रोड शो असणार आहे. उपमुख्यमंत्री eknath शिंदेंच्या बालेकिल्ल्यात raj thackeray काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. उद्धव ठाकरेंच्या छत्रपती संभाजीनगरमधील सभेचा दुसरा टीजर रिलीज झालाय. उद्धव ठाकरेंची दहा जानेवारीला भव्य सभा होणार आहे. दिवंगत नेते बाळासाहेब ठाकरे यांची सभा झालेल्या सांस्कृतिक मैदानावर उद्धव ठाकरे यांची सभा पार पडणार आहे. मतदानाला अवघे आठ दिवस शिल्लक असताना भाजपनं प्रचाराचा हायटेक फंडा अवलंबलाय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांची आज दुपारी तीन वाजता प्रेसिडेंट हॉल इथे डिजिटल सभा होणार आहे. या सभेचं एकाच वेळेस नव्वद वॉर्डात प्रसारण केलं जाणार असल्याची माहिती शहर अध्यक्ष किशोर शितोळे यांनी दिली आहे. छत्रपती संभाजीनगरमधून एमआयएम राड्याचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. असदुद्दीन ओवेसींच्या सभेपूर्वी रॅलीला काळे झेंडे दाखवण्यात आलेत. तसंच एमआयएमच्या रॅलीमधील कार्यकर्त्यांना मारहाण केल्याचंही या व्हिडिओत दिसतंय. सौरभ विनोद घोसाळकर ठाकरेंच्या पक्षाकडून प्रभाग क्रमांक सात मधून निवडणूक लढवतात. या प्रभागाला नव्या दिशेनं नेण्याचा माझा संकल्प आहे. जर जनतेनं आम्हाला संधी दिली आणि आम्ही जिंकलो तर शिक्षण, आरोग्य सेवा, रुग्णालय तसंच मूलभूत सुविधांच्या विकासावर प्राधान्यानं काम करणार असल्याचा आमचा निर्णय आहे, असं प्रतिक्रिया सौरभ घोसाळकर यांनी दिली आहे. मुंबईतल्या शिवडी प्रभाग क्रमांक दोनशे पाच मध्ये मनसेच्या उमेदवाराच्या मेळाव्याला ठाकरेंच्या आमदारांची अनुपस्थिती होती. प्रभाग क्रमांक दोनशे पाच मधील सुप्रिया दळवी या उमेदवाराचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. मनसेच्या उमेदवाराच्या मेळाव्याला ठाकरेंचे स्थानिक आमदार अजय चौधरी यांनी दांडी मारली आहे. शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार हाजी सालीम कुरेशी यांच्यावर हल्ला करण्यात आलाय. वांद्र्यातील ज्ञानेश्वर नगरात प्रचारादरम्यान अज्ञातांकडून हल्ला करण्यात आला. हाजी शालीन कुरेशी यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. हाजी सालीम कुरेशी वॉर्ड क्रमांक ब्याण्णव चे उमेदवार आहेत. मुंबईच्या विक्रोळीत प्रभाग क्रमांक एकशे अठरा मध्ये एका व्यक्तीनं लादीकरण दुरावस्था आणि शौचालयाबाबत ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना विचारणा केली. त्यानंतर कार्यकर्त्यांनी त्या व्यक्तीला बेदम मारहाण केली. या मारहाणीचा शिंदेच्या शिवसेनेकडून निषेध करण्यात आलाय. भिवंडीत कोणार्क विकास आघाडीच्या उमेदवार माजी महापौर प्रतिभा पाटील यांच्या सभेत भाजप आमदारांनी राडा केलाय. भाजप आमदार महेश चौघुले समर्थकांनी सभेत घुसून महिलांना शिवीगाळ करत राडा घातलाय. त्यानंतर सभेतील महिलांनी विरोधकांना तुम्ही इथं का आले याचा जाब विचारला. त्यानंतर प्रतिभा पाटील आणि महिला समर्थकांसह निजामपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. पुण्यात शिवसेनेचे शहराध्यक्ष नाना भानगिरे आणि शिवसेनेचे उमेदवार सारिका पवार यांच्यावर हल्ला करण्यात आलाय. अज्ञात व्यक्तींकडून त्यांच्या वाहनावर दगडफेक करण्यात आली. हल्ल्यात उमेदवार सारिका पवार जखमी झाल्यात. गेल्या अनेक दिवसांपासून मी नाराज असल्याची चर्चा सुरू आहे, त्यामुळे माझ्या नाराजीच्या बातम्यांना पूर्णविराम देणं गरजेचं आहे. मी मनसेतच असून पक्षाचं प्रामाणिकपणे काम करतोय. आगामी महापालिकेच्या निवडणुकीत मनसेच्या जास्तीत जास्त जागा कशा निवडून येतील यासाठी मी पूर्णपणे काम करतोय, असं संदीप देशपांडे यांनी म्हटलंय.
अमरावतीच्या तिवसा मतदारसंघात भाजप आमदार राजेश वानखडेंनी रतन इंडिया पॉवर प्लांटच्या प्रतिनिधींना शिवीगाळ आणि मारण्याची धमकी दिली आहे. यावेळी प्रतिनिधींशी चर्चा करताना आमदार राजेश वानखडे यांची जीभ घसरली. रतन इंडिया पॉवर प्लांटमध्ये कामगारांचं आंदोलन सुरू आहे. राजेश वानखडे यांचा वादग्रस्त वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. भारतीय जनता पार्टी आणि रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाची अमरावती महानगरपालिकेमध्ये युती आहे. मात्र तरी देखील रवी राणा यांनी भाजप विरोधात उमेदवार दिले यावर अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी वक्तव्य केलंय. भाजपच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी भाजप उमेदवार निवडून आणण्याचं काम करायचंय. विरोधात कोणी काम करत असेल तर शेवटी पक्ष मोठा आहे. कमळ विरुद्ध प्रचार करणारा कोणताही मोठा नेता असो तो पक्षाला आवडत नाही असं बावनकुळे म्हणालेत. अकोट नगरपालिकेत भाजप आणि एमआयएम युतीवर बोलताना अमित देशमुख यांनी भाजपावर टीका केली आहे. सत्ता हस्तगत करण्यासाठी कुठल्याही थराला जायचं हे दुर्दैवी असल्याचं अमित देशमुख म्हणालेत. तर मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी विनापरवानगी अनधिकृत बॅनर लावणं लातूरच्या स्थानिक नेत्यांना शोभत नाही असा टोलाही त्यांनी लगावला आहे. महापालिका निवडणुकीच्या प्रचार सभेत आमदार अमित देशमुख यांनी लातूर जिल्ह्यातील आमदारांवर नाव न घेता आरोप केलाय. पैसा येणार तर तुमच्या दारापर्यंत यायला पाहिजे. दिल्ली मुंबईहून जो पैसा येतो त्याला किती कात्री लागते हे सांगायची गरज नाही असा आरोप देशमुख यांनी केलाय. कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीत मतदानापूर्वी ठाकरेंच्या Shivsena ला मोठा धक्का बसलाय. प्रभाग क्रमांक तीस ड मधून ठाकरेंचे उमेदवार रामचंद्र माने यांनी शिंदेच्या Shivsena ला पाठिंबा दिलाय. खासदार श्रीकांत शिंदेच्या उपस्थितीत डोंबिवलीतील शाखेत माने यांनी पक्षप्रवेश केलाय. नाशिकच्या मालेगावमध्ये महापालिका निवडणूक प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. या निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी तृतीयपंथीयांनी मतदान करण्याची शपथ घेत जास्तीत जास्त मतदान करण्याचं आवाहन मतदारांना केलंय. या होत्या आताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.